रामचंद्र भगवान की जय. लक्ष्मण यावया दुचित चलन करी लंकानाथ, रणी मारिला रघुनाथ, राक्षस गरजत अति गजरे.
ग्रंथकर्ते संत एकनाथ महाराज सांगतात, मायबापांनो, संत सज्जन, पवित्र पुण्यभूमी संत जनाबाईच्या पदस्पर्शानं पावन झालेली गंगाखेड नगरी, संपूर्ण भावार्थ रामायण प्रेमीजन ग्रुप आणि ग्रुपचे संचालक हरिभक्तीपरायण नामदेवजी गडदे सर, तसेच आमचा गंगाखेडचा सर्व रामभक्त परिवार आणि संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले सर्व रामभक्त, सर्वांना वंदन, सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला सुरुवात. गडदे महाराजांचा आग्रह होता, आमची ही इच्छा होती, परंतु ब्रह्मपत्राला येऊ शकलो नाहीत. आज अगदी कमी वेळेत थोडी सेवा करून जाण्याचा विषय आहे. शक्ती का लागली याचं कारण या ओवीत समजतं. लक्ष्मण दुश्चित व्हावा ही रावणाची भावना आहे. कारण जोपर्यंत लक्ष्मण सावचित्त आहे, जोपर्यंत कोणाचा तरी मोबाईल हरवलेला आहे तो घ्या, जोपर्यंत लक्ष्मण सावचित्त आहे तोपर्यंत राम राज्याला धक्का लागत नाही, रावण अमर होत नाही. रावण मरायचं असेल तर लक्ष्मणावर प्रहार केल्याशिवाय रामाला राग सुद्धा येत नाही. लक्ष्मण दुश्चित करायचा आहे, त्याच्यासाठी राम रणभूमीच्या ठिकाणी मेला, रावणाच्या बाणानं मेला, ही अफवा, अफवेला प्रतिसाद देणं लक्षण अज्ञानाचं आहे. असो, परंतु काळाला मान्य होतं. काय होतं ऐका, हा मोबाईल कोणाचा?
रावणाच्या निजबानी राम पडिला रणांगणी, लक्ष्मणे ऐकता हे वाणी, काय वाचा मनी विकळ केला.
रामचंद्र प्रभो रणभूमीच्या ठिकाणी पडले, ऐकल्याबरोबर लक्ष्मण विकळ झाला. हे रामायणातलं आश्चर्य आहे. थोडा आवाज तुमचा कमी असू द्या. का हाच लक्ष्मण ज्यावेळेस मारीचानं हाक मारली त्यावेळेस लक्ष्मण सावध होता.
सीतेला आवाज खरा वाटला आणि सीता बंदीत गेली बर का. कारण रामाला विघ्न येतं असं वाटणं हे जागृत भक्ताचं लक्षण नाही. राम भगवान आहे या भावनेचा विसर पडल्यानंतरच कुठंतरी अंतकरणाला या अज्ञानाचा स्पर्श होतो की प्रभू दुःखात आहेत किंवा अडचणीत आहेत. त्यावेळेस सीतेला झालं म्हणून सहा महिन्याची जेल आहे. आणि इथं प्रभू रामचंद्रजी रावणाच्या बाणानं पडले हे खरं वाटलं वाटलं म्हणून लक्ष्मण पडला, हे खरं वाटलंच नाही पाहिजे. हे ज्याला खरं वाटतं ते अज्ञान आहे. आणि त्याच अज्ञानात अहंकार रूपी रावणाचा धडाका कसा बसतो ऐका.
मन झाले सरचित धनुष्य विकल गेला हात, राम विरयाती दुःखित तव शक्तिपात आदळला.
तव शक्तिपात आदळला. कारण लक्षात घ्या, ज्याचा धंदा त्यानं करावा. कोणाचा धंदा? ज्याचा धंदा त्यानं करावा. जगात दोन धंदे आहेत बर का, जगात दोनच धंदे आहेत. बाकी बाकी सगळा प्रपंच आहे. जो प्रपंच केला जातो तो पोटासाठी, बरोबर आहे. धंदा करणे हे जातीवंत लक्षण आहे, भगवंताचा धंदा आहे. भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारी. आणि त्या ठिकाणी दुसरं कोणाचा धंदा कोणता आहे? संतांचा धंदा आहे. दिनरजनी हाची धंदा, गोविंदाचे पोवाडे. मी पूर्ण भावनेनं भक्ती सहित भजन करत असताना माझ्यावर आघात येईल अशी कल्पना सुद्धा अंतकरणाला होणं अज्ञानाचंच लक्षण आहे. आणि त्या भगवंताची चिंता करणं हे कुठंतरी अज्ञानाचंच लक्षण आहे. रावणाचा शब्द खरा वाटल्यानंतर दुःखाशिवाय दुसरं काही येऊ शकत नाही. आणि संताचा शब्द खरा वाटल्यानंतर भगवंताशिवाय दुसरं काही येत नाही. लक्षात ठेवा, शब्द रावणाचा आहे, शब्द राक्षसांचा आहे. आणि त्या शब्दाचा विचार लक्ष्मणानं केला आणि मन चिंतेत पडलं. एरवी चिंतन करणारं मन चिंतेत पडलं आणि चिंतेत पडल्यानंतर चिंतेची लक्षण आहेत, शरीरा शरीर चळचळ चळ कापू लागलं, हातातला धनुष्य सटकला असं सांगतायत.
शक्ती भेदता हृदयासी राम स्मरण सौमित्रासी, शक्ती भेद झाला हृदयासी वरकांतीसी लागली.
होय, शक्ती लागल्याबरोबर लक्ष्मणजी भगवंताचं स्मरण करतायत. कारण चोवीस तास स्मरणच आहे. स्मरणाशिवाय जगतो त्याला लक्ष्मण म्हणत नाही. परंतु नाथ महाराज भाव व्यक्त करत असताना सांगतायत की ज्यावेळेस रामचंद्र प्रभूंना क्षती पोहोचली असं वाटलं तेवढ्याच शक्ती आदळली आणि आदळल्याबरोबर नामचिंतन केलं आणि नामाच्या चिंतने
बारा वाटा पळती विघ्ने.
ज्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण आहे, विघ्न आलंय पण विघ्नाचं सामर्थ्य चालत नाही. काय होतं ऐका,
जेथे श्रीरामाचे स्मरण तेथे सर्वदा नरिगे मरण. शक्ती वापुरी ते कोण वरकांती जाण लागी.
वरकांती जाण
नाथ महाराजांचं हे भावार्थ रामायण आहे. माय बापांनो लक्षात घ्या, ज्या ठिकाणी भगवंताचं स्मरण आहे त्या ठिकाणी शक्तीचं सामर्थ्य नाही. हे सांगत असताना सांगितलं वरकांती जाना.
लागले.
पण दुसऱ्याच अध्यायामध्ये ज्यावेळेस प्रभू पाहतात त्यावेळेस शक्ती कुठपर्यंत गेली होती?
भेदोनी हृदयासी
भेदोनी हृदयासी
पाताळासी पाच आहे.
शक्ती गेली भूमीसी.
शक्ती भूमीमध्ये पोहोचली असं सांगितलं. मग कोणतं खरं आहे? दोन्ही सत्य आहे. सांगण्याचा अर्थ असा आहे, शक्तीच्या आघातापेक्षा नाम बलवान आहे. घाव जरी रुतला असेल तरी क्षती पोहोचणार नाही, कारण भगवंताचा आशीर्वाद आहे.
हा.
हृदयी लागताची शक्ती लक्ष्मण विकळ पडला क्षिती. ते ते कोणी रघुपती कृपानवर्ती गहिवरला.
कृपानुवर्ते गैवर.
भगवंतानं नजर टाकली, होय त्याची नजर नाही असं ज्याला वाटतं तो अज्ञानी. तुझी चिंता त्यासी पती लक्ष्मीचा, फक्त नाम घेतलं पाहिजे. हे सगळं महत्व नामाचं आहे. आणि जगात लक्षात घ्या, पापी कोणाला म्हणावं? जय श्रीराम म्हणत नाही तो, कारण नामासी बिनमुख. कितीही पुण्य करू द्या, बरीच लोक म्हणतात नामस्मरण करायची काय गरज आहे, चांगलं वागलं पाहिजे. तू कितीही चांगलं वाग, जय श्रीराम म्हणत नाही, तू पापीच आहे. कोण आहे? पापीच आहे, विषय नाही आहे. त्यामुळं नामेची तिन्ही लोक उद्धरती. नाम घेणाऱ्या लक्ष्मणाकडे नजर टाकली, नजर टाकल्याबरोबर शक्तीची शक्ती क्षीण केली, लक्ष्मणावर कृपा दृष्टी प्रभू टाकताय.
आसवे वरदती लोचन राम झाला विशद वदन. लक्ष्मणाचा गेला प्राण काया करावे.
काय आपण करावे? लक्ष्मणाचा प्राण गेला. एक मनुष्य म्हणून ग्रंथ करते चिंतन मांडतायत. प्रभू सचिंत झाले, कारण प्रभूचा अवतार ही लीला आहे आणि लीला लिहिली तशी करावी लागते बर का. लीला मनानं करता येते का? लिहिली तशी बोलिले वाल्मिक, मनुष्याची लीला प्रभू करतायत. लक्ष्मणाचा प्राणच गेला की काय असा आविर्भाव दाखवताय.
लक्ष्मण रणी पडल्या जाण, श्रीरामाशी दुःख दारुण, अश्रुधारा सवती नयन, सभाष्य वचन बोलत.
सबाष्प वचन बोलत, बाष्प कंठ दाटलेला, भगवंताचा कंठ दाटेल, भगवंताचा कंठ गहिवरेल, या पात्रतेचं लक्ष्मणाचं भजन आहे. त्या पात्रतेचा लक्ष्मणाचा भाव आहे. अहो भगवंत आपल्याकडे लक्ष देतोय, भगवंताचं लक्ष आपली भक्ती वेधती आहे. तो तर सुंदर आहेच. निमिष न लगे मन वेदिता एवढी तुझी स्वरूपता, परंतु त्याला चिंतेत टाकावं एवढं सामर्थ्य लक्ष्मणाच्या भक्तीचं आहे.
तेची काळी रघुनाथ क्षण राहुन्या ध्यानस्थ, लक्ष्मणा नाही जीवघात जाणून युद्धार्थ आरंभी.
जाणोनी युद्धात
आणि मर्यादा पुरुषोत्तम प्रभू आहेत, एक क्षण ध्यानस्थ झाले. आणि युद्धामध्ये काय महत्वाचं, युद्धात दोन गोष्टी असतात, एक संरक्षण आणि दुसरं आक्रमण. सर्वात महत्व जास्त कशाला आहे?
वय फिरते पुन्हा.
संरक्षणाला की आक्रमणाला? बोला ना राव.
रणी मारावया रावण, काळ कृतांत प्रळाग्नी पूर्ण, तैसा खवळला रघुनंदन धनुष्यबाण सज्जुनी.
संरक्षणाला महत्व आहे. आपला भाऊ सुरक्षित आहे लक्षात आल्यानंतर रावणावर आक्रमण करण्यासाठी हातात धनुष्यबाण घेतला आणि प्रभू निघाले.
येता श्रीरामाचे बाण, त्याशी नचले निवारण, तेने गजबजिला रावण पळे आपण अति धाके.
होय, रावण फार तर अफवा पसरू शकतो, युद्ध करू शकत नाही. राम मेला म्हणून ओरडायला लावणारा रावण रामाची बाण येत आहेत कळाल्या बरोबर म्हणला भागने वालो की जय, निघाला.
जय.
लक्ष्मणाचे शोभे निवारण, तेने गजबजिला रावण पळे आपण अति धाके.
रामचंद्र प्रभूंना सर्वात जास्त राग आलेला आहे. का? मग आपुलियाचे कैवारे मी साकार होऊनी अवतरे, युगायुगाची अंधकारे गिळोनी घाली.
होय, रामाचा लक्ष्मण आपलाय आणि त्या लक्ष्मणावर आपण बाण टाकलाय, रामाच्या हृदयाला हात घातलाय. आता रामाचा बाण जर सुटला तर आपलं दहावं तेरावं एकाच दिवशी होत आहे. त्यामुळं रावण पळू लागला.
लक्ष्मणाचे शोभे दान, रामे मांडिले निर्वाण, वदिता बाण येईल प्राण, धाके रावण पळे दुरी.
रावण दचकलेला होता महाराज. हातात लाकूड बघितलेला, मालक जर दिसला तर घरातलं कुत्र जसं पळताय तशा प्रकारे रावण पळू लागला.
पळोन या उठा उठी, गुप्त राहता सैन्या गोटी, तरी रावण धाके पोटी, राम शरवष्टी राहावेना.
राम शरवृष्टी सहावेना, प्रभूचा बाण येतोय याचा धाक आहे. रावण सैन्यामध्ये लपलेला, पण रावणाला माहिती होतं रामापासून वाचता येत होय, जमीन माग लागल्यास कुठं पळणार आहे. सर्व सृष्टीचा बाप असणारा परमात्मा, त्याच्यापासून मी वाचूच शकत नाही. रावणाच्या लक्षात आलेला आहे.
जैसा का चंडवात मेघा करीत हाता हात, तैसा रावण सैन्यांत सोये पळत अति धाके.
जसा कितीही ढग जरी आले तर वारा आल्यानंतर ढग पळून जातात, तशा प्रकारे त्या ठिकाणी रावण पळतोय.
श्रीराम वीर जगजेती न लागे पळत्या पाठी, रावण निज सैन्याचे गोटी अति संकटी राहिला.
होय, वाघानं कुत्र्याचा पाठलाग करायचा नसतो बरं का, केला तर कुत्र्याचं वजन वाढत असत. त्यामुळे प्रभूंनी विचार केला, न पळत्याच्या माग लागत, याचा अर्थ असा नाही की सोडून देतात, याचा अर्थ असा अजिबात काढायचा नाही की सोडून देतात. उद्या मारायचंय आज ऐवजी उद्या, एवढाच फरक. रावणाला सोडून देतात त्याला राम म्हणत नाही. घरात जाऊन गावात जाऊन लंका उद्ध्वस्त करून मारल्याशिवाय स्वस्थ राहत नाहीत, त्यालाच राम म्हणत जावं.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री.